सर्व धर्मीय विश्वशांती अखंड शिवनाम सप्ताहाची लोहारा येथे सांगता. लोहारा येथे 30 जुलै ते 6 ऑगस्ट दरम्यान सर्वधर्मीय शांती अखंड शिवनाम सप्ताह, श्री परमरहस्य पारायण व लिंग महापुराण कथा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. 7 दिवस सुरू असलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमात लिंगपुराण, शिवमहापुराण कथा, दैनिक कार्यक्रम, पहाटे 5 ते 7 शिवपाठ, सकाळी 7 ते 8 अभिषेक, 8 ते 11 परमरहस्य पारायण, नंतर 12 ते 2 महाप्रसाद, 2 ते 5 शिव महापुराण कथा, 6 ते 7 शिवपाल, 8 ते 10 कीर्तन आणि रात्री 10 ते पहाटे 6 शिवजागर असे नित्य कार्यक्रम पार पडले. शिवनाम सप्ताह व्यासपीठ प्रमुख शिवभक्त पारायण कुमार सागर महाराज, शिवभक्त पारायण दत्तात्रय कोल्हे महाराज अपशिंगा हे होते. या सप्त्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत असे कीर्तनकारांनी कीर्तन सेवा दिली. प्रासादिक दिवसाचे कीर्तन आणि 7 दिवस संगीतमय शिवकथा सेवा शिवभक्त पारायण सुरमणी कुमार सागर महाराज लोहारेकर यांची पार पडली. या सप्ताहाला शहर व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. शहरातील अन्नदाते यांनीही नाश्ता व महाप्रसादासाठी आपले योगदान दिले.
कोणाच्या मदतीची गरज आहे? कशाची? त्याच्या पाठीमागचं कारण आहे. प्रभू रामचंद्र जगाच्या पाठीवर खूप मोठा आहे. म्हणून प्रतिज्ञा करताय ना, तर ती प्रतिज्ञा पूर्ण करायला शिका. सारे भारतीय माझे. ते ज्ञानाची गरज आहे, युक्तीची गरज आहे, विचाराची गरज आहे. विचार नाही आले तर पाय कुठून चालणार? विचार नाही आले तर संकटातून मुक्तता कशा प्रकारे होणार आहे? या गुरूचा ज्ञान.